गोपीकिशन मंगल कार्यालय गोकुंदा येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं आढावा बैठक संपन्न. दिनांक 24/6/2025 रोजी गोपीकिशन मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीदरम्यान नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष भगवानराव आलेगावकर व माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री सूर्यकांताताई पाटील व माजी मंत्री माधवराव पाटील यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व येणाऱ्या जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, नगरपंचायत इत्यादी निवडणुकीसंदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी युवा नेते माजी आमदार प्रदीपजी नाईक यांचे पुत्र कपिलजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणुका लढवण्याची व जनतेत जाऊन माजी आमदार प्रदीपजी नाईक यांचे स्वप्नपूर्ती करण्याकरिता कपिल नाईक यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कपिल यांनी हजारो कार्यकर्त्यांसमोर आपले मनोगत व्यक्त करून सांगितले की मी माझ्या वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी पुढील राजकारणात व समाजकारणात प्रवेश केला असून मी सदैव जनतेच्या समस्या सोडवण्यात माझ्या जीवनाचे शेवटचे श्वास असेपर्यंत कुठल्याही जात धर्म असा भेदभाव न करता सर्वच जाती धर्माच्या लोकांची सेवा करेन. मला कुठल्याही आमदारकीची अपेक्षा नसून मी जनतेमध्ये राहून जनतेच्या समस्या सोडवेन. येणाऱ्या काळात जनता जनार्दनाला सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्या आशीर्वादाने पार पाडेन व मला आपल्या आशीर्वादाची गरज आहे अशा भावनिक उद्गार काढून वरिष्ठांचा आशीर्वाद घेऊन त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी किनवट माहूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष प्रकाश राठोड व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, फिरोज दोसानी, माजी नगराध्यक्ष साजिद खान, नगरपालिका किनवटचे विरोधी नेते जहीरुद्दीन खान, मांडवी माजी सरपंच धनलालजी पवार, अनिल कराळे, नागनाथ भालेराव, शेख ताहेर व पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने संपन्न झाली. कार्यक्रमाचे संचालन दुर्गादास राठोड यांनी केले.
होती की हे सगळं उभं केलेलं असं राहील का? पण आज तुम्ही सिद्ध करून दिलेलं आहे, तुम्ही जिथल्या तिथेच आहात. जाणारे कुठे गेले असतील, येणारे कुठे आले असतील, तुम्ही मात्र जसे होतात तसेच आहात. तुम्हाला सगळ्यांना नमस्कार केला पाहिजे, तुमचे आभार मानले पाहिजेत, कारण ह्याच आव्हानावरती पुढचं नेतृत्व तुमच्या जीवावर काम करणार आहे. नेता एकटा काम करत नाही, नेता एकटा स्वतः एक नेता होत नाही. नेता बनवण्यासाठी तुमच्यासारखे हजारो हात त्याच्या पाठीमागे लागतात, आशीर्वादाचेही आणि काम सांगणारेही, चूक झाली तर दुरुस्त करणारेही, आणि असे तुम्ही आहात सगळे, मला विश्वास आहे. त्यामुळे आपल्या जीवावरती हा तालुका निश्चिंत आहे असं मला स्वतःला वाटतं. पण तुम्ही
उमेदवार कोणी असो, ते नाईक साहेब स्वतः उभे आहे असून आपल्या सगळ्यांना, प्रत्येक माणसांना आपण सगळे उमेदवार जाऊ म्हणून कामाला लागायचं आहे. आपल्यामध्ये काय मतभेद न ठेवता आणि आपल्याला हा प्रथम पडाव कसंही जिंकायचं आहे, यासाठी आपण सगळे आज संकल्पना करूया, संकल्प करू की आपल्याला येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती व किनवट नगर परिषद हे एक हाती जिंकायची आहे आणि भरघोस मताने जिंकायची आहे.